काय सांगितलंय? तिकडून कोणाला ठेवलं का नाही?
हे काय आम्ही इथे आहे.
नाही नाही, त्या बाजूने कोण आहे?
त्या बाजूने. ही आता पाचवी ते सातवी शाळा सुटणार आहे ना, त्यांच्यासाठी इथून इकडे जायचं नाही मुलांनी.
काय सांगितलंय?
मुलांनी बारक्या पुलावरून जायचं, अजिबात जायचं नाही.
मग तिकडून पण ठेवायला पाहिजे ना कोणीतरी.
तिकडून आहेच ना, तिकडून नाही, त्या बाजून नाही. आता आठवी ते दहावीची पेपर वाचणार.
पाणी वाढतंय, तिथे घ्यायचं त्रास.
महाराष्ट्रासह जुन्नर तालुक्यात गेल्या 12 ते 14 तासापासून मुसळधार पाऊस चालू आहे आणि आपण जर पाहिलं तर नारायणगाव वारवाडीमधून जी वाहणारी मीना नदी आहे, या मीना नदीला देखील पूर आलेला आहे. वडज धरणातून आज पहाटे 5 वाजता 5000 क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलेलं आहे, कारण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. जल विभागाने नागरिकांना आवाहन केलेलं आहे की सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जे नदीकाठची सर्वच गावं आहेत त्या सर्वांना इशारा देण्यात आलेला आहे. त्यानुसार नदीपात्रामध्ये कोणी उतरू नये, तसेच तुमचे जे काही पंप वगैरे असतील पाण्याचे, शेतीचे, तर ते पण काढून घ्यावेत, कारण पाणी खूप वेगाने वाहते. नदीचं पात्र छोटं असल्यामुळं पाणी खूप वेगात असतं मीना नदीचं. नारायणगाव येथील गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिराला जाणारे जे विद्यार्थी आहेत ते या नेवकर पूल आणि मेहर पुलावरून जात असतात आणि मेहर पुलावरती यावर्षी पाणी यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मेहर पुलावरून पाणी जाणं म्हणजे मोठा छोटा पूल म्हणतात त्याला, छोट्या पुलावरून पाणी जाणं हे नारायणगावकरांसाठी पर्वणी असते. त्यानुसार या पुलावरून आज पाणी जाते. मे महिन्यापासूनच तर खरं तर पाऊस चालू आहे, मात्र आज पहिल्यांदाच या पुलावरून पाणी गेलेलं आहे. त्याचबरोबर नेवकर पुलाला देखील कठाड्याला पाणी लागलेलं आहे. आपण पाहताय त्या ठिकाणी देखील लोकांना खरं तर सतर्कतेचा इशारा देण्याची गरज आहे. या ठिकाणी गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिराचे काही कर्मचारी विद्यार्थ्यांना त्या पुलावरून जाऊ देत नाहीत, मात्र फक्त वारुवाडीच्या बाजूने बागेश्वर मंदिराच्या तिथंच त्यांचे कर्मचारी आहेत. इकडून जे हरिस्वामीचं मंदिर आहे त्या ठिकाणी मात्र कोणी कर्मचारी नाही, त्यामुळे इकडून विद्यार्थी जातात आणि मग तिकडे गेल्यावर ते अडवतात. त्यापेक्षा त्यांनी दोन्ही बाजूनी खरं तर विद्यार्थ्यांना अडवण्यासाठी कर्मचारी नेमण्याची गरज आहे.